नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सुपरस्टार सर्कसचे मालक प्रकाश महादेव माने यांनी आज दिनांक 26 मे रोजी पत्रकार परिषद घेऊन सविस्तर माहिती दिली. सुपरस्टार सर्कसचे मालक प्रकाश महादेव माने यांनी आज दिनांक 26 मे रोजी पत्रकार परिषद घेऊन सविस्तर माहिती दिली. धुळे शहरातील नेहरू नगर देवपुरीतील नवे बस स्टँडच्या बाजूला असलेल्या जागेवर ही सर्कस एक महिना सुरू राहणार असून शहरातील व जिल्ह्यातील दर्शकांसाठी उपलब्ध करून दिले असून यात खास मणिपुरी कलाकार आपली कला सादरीकरण करणार आहेत. तसेच या सर्कशीत साधारणपणे 80 कलाकार महिला पुरुष आहेत. 2 तासाचा शो असून लहान मुलांसाठी नवीन चिंपांजी सारखा माणूस आहे. तिकिटाची किंमत 100 रुपयापासूनचे सुरू आहे, अशी माहिती प्रसार माध्यमांशी प्रकाशित झाली.
माझ्याच सर्कशीत नाही, प्रत्येक सर्कशीचे बंद झाले, कारण कोरोना काळात 60% सर्कस बंद झाले. आता 40% जे चालू आहेत, पण आता माझ्यासारखे कमीत कमी 12 ते 12 एक सर्कस चालू आहे.
साधारण किती कलाकार आहेत तुमचे?
आता 70 एक कलाकार आहेत. लेडीज एक 20-22 लेडीज आहेत, नंतर जेंट्स आहेत.
तिकीट दर कसा ठेवला आहे?
तिकीट आहे 100 रुपये सगळ्यात, 100, 200, 300, 400 असं आहे.
सर, दिवसभरात किती शो आहे आणि किती प्रकारचे सर्कसचे खेळ आहे?
किती तास चालेल बुवा?
प्रत्येक शो 2 तासाचा आहे. पहिला शो सकाळी 4 वाजता, संध्याकाळी 4 वाजता आहे,
पहिला शो 3:30ला आहे, दुसरा शो आहे ते 6 वाजता आहे आणि तिसरा शो जे आहे ते 8:30 वाजता आहे संध्याकाळी.
3:30ला आहे.
शो आपल्या शोत 28 ते 30 वेगळे वेगळे कला दाखवले जाते. त्याच्यात खूप प्रकारचे एरियल ॲक्ट्स आहेत, मोतचा कुवा आहे आणि 20 फुटीवर जे दाखवले जाते कला, अंगकसरत ते दाखवले जाते. आणि चिंपांजीसारखा माणूस करून आम्ही एक वेगळी कला आणली आहे मनोरंजनसाठी. पोरांना आवडते, जे तुम्ही ऐकलं का जनावर बॅन झाले, त्याच्यानंतर आमचा प्रयोग आहे का दुसरं काय करून पोरांना तेच इंटरेस्ट असो खेळ बघायला किंवा शो बघायला, मोबाईलातनं काढून त्यांना समोर काय दाखवावं ते विचारानं आम्ही केला आहे. चिंपांजीसारखा माणूस आहे, गोरिल्ला आहे, किंग कॉंग करून, आणि खूप प्रकारचे कॉमेडी शो आहेत जे जोकर दाखवतात आणि खूप काही मणिपुरी कलाकार आहेत, ते आपले गावातली कला प्रदर्शित करतात सर्कसीत येऊन आणि काही खूप कलाकार.
स्थानिक कलाकार घेतले.
हा, इथे स्थानिक काही कोण आहे?
नाही, स्थानिक हे सगळे लेबरवर ते सगळे लेबरला कामाला येतात ते. हा, असे कोण असतील तर सांगा त्यांना, आपण कलाकारमध्ये ठेवूया, कारण कलाकाराची कमी आहे.
चान्स चान्स.
आज ओपनिंग आहे आमचं. हो, आज ओपनिंग 8 वाजता संध्याकाळी. एक महिना चालणार. 12 महिने सारखेच आहेत. कुठेही जाऊन जगायचं आणि चालू करायचं आणि सर्कस दाखवायचं. शो पडला तर देवाची मर्जी, पडला तर बरा आहे, पाऊस पडू दे अजून.
थोडासा कोरोना नंतरचा अनुभव सांगा ना, कोरोना काळातला.
कोरोना काळाच्या नंतर चालून झाला तिथं. लॉकडाऊन झाल्यानंतर 8 दिवसानंतर माझे मोठे बंधू वारले. अटॅक आला आणि मग सगळीकडे नेलं तर ते कुठंच ॲडमिट करायला तयार नाही, ते वारले 8 दिवसात. त्याच्यानंतर त्या जागा मालकानं म्हणलं की माझ्या या जागेवर 2 ते 2.5 लाख रुपयाची सोयाबीन येते, तर पावसाळा लागायच्या आधी तुम्ही माझं ग्राउंड खाली करा. उचलून एक सरकारी जागा नेऊन ठेवलं. मी तिथे 28 महिने वगैरे राहिलो. तिथे दिवस फार वाईटच होते, सगळ्यांना होते, माझ्यावरच नाही पण सगळ्यात जास्त आमच्यावर होते. कारण कोरोनामुळे सर्कसचे मालक मी स्वतः एक 20 वर्ष मागं आलो आणि कलाकार 30 वर्ष मागे गेले. आणि काय काय कलाकारांनी तर व्यवसाय सोडून टाकला, कारण 2-2.5 महिने वर्ष घरी बसून त्याला कला येईना, तो करता येईना, घरी बसले सगळे. आता जसं तसं आता हे मणिपूरचे जे आर्टिस्ट आहेत त्यांचं मणिपूर कल्चर, ते लोक मणिपूरचे जे आदिवासी लोक आहेत तिथे एक खेळ करत असतात, तो खेळ आपल्याला आवडल्यामुळे तो खेळ आपण आत ठेवला की बाबा सर्कशीसारखं त्यात डेव्हलप होईल, चालत तुम्ही पण आणि तुमची राष्ट्रीय कला सगळे बघतील, ते पण आहेत आपल्याकडे. आसामचे आहेत कलाकार आहेत, ते जुने जुने सर्कसचे लोक आहेत जे जे अजून करू शकतात त्यांना पण आपण बोलवले, ज्याला यायची मर्जी या तुम्ही थांबा. कोरोनानंतरचा काळ परत मध्ये एक महिनाभर चालू केलं, नंतर परत बंद केलं, परत मग लांब लॉकडाऊन पडला, मग कलाकारांनी हा साथच सोडून टाकली. मागच्या 4 पिढीपासून सर्कस मालक आहे आणि आपल्या धुळ्या शहरात सर्कस प्रथमच आणि पहिल्यांदा आलेला आहे. तरी आपण सगळ्या प्रेक्षकांनी माझं सर्कस बघायला अतित अति यावं हेच विचार करतो मी. कारण सर्कस माझे दररोज 3 शो आहे. पहिला शो दुपारी 3:30ला आहे, दुसरा शो 6 वाजता आणि तिसरा शो रात्री 8:30 वाजता. तर आपण सर्वांनी सर्कस पाहून सर्कस काय आहे कसं आहे हे अनुभव घेऊन आम्हाला पण तुम्ही सांगावं की सर्कस कशी आहे. कारण प्रेक्षक हेच माझं दैवत आहे. तुम्ही सर्कस पाहायला आलं तर सगळ्यांचं पोट भरणार आणि आम्ही जगणार, हेच सांगायची इच्छा आहे.
सर, तिकीट किती हा ते सांगा आणि किती दिवस राहणार ते सांगा.
दर कसे आहे आणि किती प्रकार आहे सर्कसचे?
हे आपले 2 तासात शो आहे आणि सर्कस आपलं महिनाभर चालणार आहे. आणि सर्कसचं तिकीट आहे कमीत कमी 100 रुपये. 100पासून पुढं 200 आहे, 300 आहे, 400, जसा जो व्यक्ती आहे तसा तिकीट घेतो आणि त्या हिशोबाने तिकीट चालतं सर्कसचं.
किती प्रकारचे सर्कसचे खेळ आहे?
2 तासाचा खेळ आहे. प्रत्येक म्हणजे 28 एक एक वेगवेगळे ॲक्ट्स आयटम दाखवले जातात, शो असतात. तर हे 2 तास शो एकदा चालू झाला का रेग्युलर शो 2 तासाचा आहे. प्राण्यावर बंदी असल्यामुळे आपण प्राणी दाखवत नाही, पण एक हिपो दाखवणार आपण, मोठा गोरिला म्हणून. ते काही 8.5-9 फुटाचा आहे. त्याला लहान मुलं म्हणतात की बाई आकर्षक एक जीवनसारखाच दिसतो तो, ते प्राणी आहे आपल्याकडे. आणि परत मासे पाण्यासंग मासे खाऊन तो काढतो तो व्यक्ती आहे तो दाखवतो.
Thank you sir.
Thank you.